त्यांचं कुणीही काहीही वाकडं करू शकत नाही. परळीत राख सम्राट कसे तयार झाले बघूयात आजच्या व्हिडिओमधनं. 100 ते 150 मशीन्स, 400 ते 500 हायवा या तळ्यात चालतात, बेकायदेशीर चालतात. परळीच्या औष्णिक विद्युत केंद्राच्या परिसरात तळ्याच्या बांधावरती ही मंडळी उभी आहे. बीबीसीचा हा व्हिडिओ आहे. शेजारीच असलेल्या वडगाव दादर हरी गावचे नागरिक प्रकाश मुरकुटे आम्हाला या तळ्यात काय चालतं ते सांगत होते. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर परळीतील औष्णिक विद्युत केंद्र आणि राख माफिया हे चर्चेत आलेले आहेत. या राख माफियांची परळीत एवढी दहशत आहे की त्यांच्याबाबत कुणीही ऑन कॅमेरा बोलायला तयार झालं नाही. बीबीसीच्या रिपोर्टमधनं आपल्याला ते दिसतंय. आपण आपलं काम करत राहायचं, त्यांच्या म्हणजे राख माफियांच्या नादाला लागायचं नाही, ते फार डेंजर लोक आहेत. राख माफियांची दहशत परळीकरांच्या या वाक्यातून समजू शकतो. राख माफियांचा उदय कसा झाला? बीड जिल्ह्यातल्या परळीमध्ये 1971 साली औष्णिक विद्युत केंद्र उभारण्यात आलं. केंद्र उभारल्यानंतर इथे एक बाजारपेठ उभी राहिली. त्या माध्यमातून लोकांना रोजगार देखील मिळू लागला. विद्युत केंद्र उभारण्यासाठी परिसरातल्या गावांमधील जमीन ही संपादित करण्यात आली होती. परळीतल्या औष्णिक विद्युत केंद्रात कोळशापासून वीज निर्मिती केली जाते. जळालेल्या कोळशातून जी राख तयार होते ती इथल्या तळ्यांमध्ये टाकली जाते. एक असते कोरडी राख आणि दुसरी असते ओली राख. सुरुवातीला या राखेला काही किंमत नव्हती. अगदी 10 रुपयात एक ट्रक भरून राख ही मिळायला लागली होती. हातात कुदळ फावडे घेऊन लोक राखेचे पोते भरून आणायचे. पण कालांतराने बांधकाम उद्योग वाढीला लागला. दिवसेंदिवस माती कमी पडायला लागली आणि राखेचा वापर विटांमध्ये, सिमेंटमध्ये करता येतो असं इथल्या लोकांच्या लक्षात आलं. त्यामुळे मग त्यांची नजर या राखेकडे गेली आणि त्यांनी राख उचलायला सुरुवात केली. कोरडी आणि ओली राख विकण्याच्या अधिकृतपणे टेंडर निघाले की नाही यावर मोठे वाद आहेत. बीड स्थित ज्येष्ठ पत्रकार दत्ता देशमुख हे सांगतात की राख उचलण्याच्या संदर्भात निविदा काढण्याची किंवा त्या संदर्भातल्या इतर गोष्टी झाल्या नाहीत. मग ही राख उचलायला चालू केलं गेलं. त्यातून माफियागिरी निर्माण झाली. मग त्यांच्यावर कंट्रोल कुणाचा, तर काही गाड्यावाले, काही वाहतूकदार आणि काही खरेदीदार या सगळ्यांचा एक बॉस म्हणजे त्या व्यक्तीला काही टोल दिल्याशिवाय, काही रक्कम दिल्याशिवाय ती राख तिथून जात नव्हती. राखेचे डोंगर आणि वीट भाड्यांचे आगार परळी ते गंगाखेड रस्त्यावर औष्णिक विद्युत केंद्र आहेत.
या रस्त्यावरून जाताना तुम्हाला राखेचे डोंगर दिसून येतात. रस्त्यावर दुतर्फा राख साचलेली दिसून येते. परळीतल्या रस्त्यांवर राखेची वाहतूक करणारे हायवा, टिप्पर राजरोसपणे धावताना दिसतात. अनेक हायवा नंबर प्लेट सुद्धा त्या हायवांना नसतो. त्यामुळे विना नंबर प्लेटचे हायवा धावतात तरी कसे, हा परळीकरांच्या चर्चेचा विषय असतो. परळी परिसरात 4 ते 5 किलोमीटर अंतरावर जागोजागी हे हायवा, टिप्पर पार्क केलेले दिसतात. एका हायवामध्ये जवळपास 6 ब्रास राख मावत आहे आणि त्याची किंमत 12 ते 15 हजार रुपयांच्या दरम्यान असल्याचं सांगितलं जातं. दररोज जवळपास 500 हायवांमधून राखेची वाहतूक होत असल्याचं स्थानिक सांगतात. या राखेचा वापर वीटभट्ट्यांमध्ये, सिमेंटमध्ये केला जातो. राखेची एक वीट 7 रुपयांना मिळते. एकट्या परळीत 1000हून अधिक वीट भट्टे असल्याचं सांगितलं जातं. परळी बीड, परळी गंगाखेड, परळी अंबाजोगाई, परळी नंदागौळ या रस्त्यावर दुतर्फा वीट भट्ट्या दिसून येतात. बीडच्या शिरसाळा या गावात सर्वाधिक वीट भट्ट्या असल्याचं सांगितलं जातं. त्यातला अनेक वीट भट्ट्या गायरान जमिनीवर सुरू असल्याचं देखील बोलून दाखवलेलं आहे. येथील स्थानिकांनी तसं बोलून दाखवलेलं आहे. इथल्या विटा महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यात, कर्नाटकात, आंध्र प्रदेशात या राज्यात देखील पाठवल्या जातात. राखेतून उभ्या राहिलेल्या अर्थकारणाची वार्षिक उलाढाल करोडोंमध्ये असल्याचं स्थानिक पत्रकार दत्ता देशमुख सांगतात. विद्युत केंद्राचे कर्मचारी बाहेरून आलेले असतात. महसूल किंवा पोलीस हे असेल, या दोन यंत्रणांनी एखाद्या माफियाची लोटांगण घेतलेलं असेल तर कायदेशीर प्रक्रिया करण्याची औष्णिक विद्युत केंद्राच्या अभियंत्याची काय मजाल. पुढे यातून माफियागिरी ही सुरू झाली. राख माफिया साधारणपणे किती पैसे कमवत असतील असं विचारलं तर स्थानिकांकडून उत्तर येतं, बापा बापा बापा, त्याचा हिशोबच नाही, हजारो करोडो रुपये असं इथले स्थानिक सांगतात. राखेतून कोट्यावधींची कमाई सुरू झाली. पुढे राख माफियांना अभय मिळाल्याने राख माफियांची मुजोरी वाढली. त्यातून बीड जिल्ह्यात कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झाले. परळीच्या गल्लोगल्लीत तुम्हाला राखेच्या व्यवसायातून झालेले खून, मारामाऱ्या यांच्या कहाण्या ऐकायला मिळतील, पण याविषयी कॅमेऱ्यावर कोणी काहीही बोलत नाही. मंडळी, इथल्या लोकांची भावना एकच आहे, ती म्हणजे त्यांचं कुणी काहीही वाकडं करू शकत नाही, कारण सगळीकडे त्यांचीच माणसं आहेत, यंत्रणा त्यांच्याच हातात आहे. राखेमुळे दम्याचा त्रास, अपघात हे वारंवार या ठिकाणी होतात. परळी गंगाखेड रोडवरून विद्युत केंद्राकडे जाताना आधी दाऊदपूर नावाचं गाव लागतं. या गावाच्या परिसरात विद्युत केंद्र उभारण्यात आलं. या गावातून फिरताना अनेकांनी 3-3, 4-4 मजली बंगले बांधल्याचं दिसून आलं.
पुढे गेलं की दादहरी वडगाव हे देखील गाव येतं. परळीतल्या औष्णिक विद्युत प्रकल्पातील राख हवेच्या माध्यमातून परिसरातल्या गावांमध्ये पसरत्या. यामुळे गावातील शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं नुकसान तर होतंच, शिवाय त्यांच्या आरोग्याचे देखील मोठे प्रश्न उद्भवलेले आहेत. औष्णिक विद्युत केंद्रापासून अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या दादाहरी वडगाव हे गाव आणि या गावात या मंडळींची भेट घेतली असता बिभीषण चौधरी यांच्याशी चर्चा झाली. राखेविषयी बोलताना ते म्हणाले, राखेचा त्रास 10 वर्षांपासून व्हायला लागलेला आहे. भाकरीमध्ये राख येते, जेवणामध्ये राख येते, डोळ्यामध्ये राख कचकच करतीया, डोळ्यांवर याचा मोठा परिणाम होतोय. पत्रकार आहात पण वाईट वाटून घेऊ नका असं म्हणत बिभीषण पुढे म्हणाले, आम्ही अनेक आंदोलनं केली पण पत्रकारांनी दाखवली नाही. तुम्ही पण मॅनेज होऊ नका म्हणजे झालं, कारण सगळा खेळ पैशांवरच आहे म्हणून म्हटलं. थोडं पुढे गेल्यानंतर उसाच्या शेतात एक जण काम करताना दिसले. त्यांच्याशी बोलल्यानंतर मुंजा भाऊ खाटीक असं नाव सांगितलं आणि बोलायला त्यांनी सुरुवात केली. राखेमुळे मला दम्याचा त्रास सुरू झालाय, मला दमा लागतो. हा फुफाटा हवेने उडायला चालू झाला, तो जर उडायला लागला तर मला दमा लागतो, दम लागतो असं ते म्हणाले. मुंजा भाऊ यांचं वय 30 वर्ष आहे. राखेच्या शेतातल्या पिकांवरही परिणाम होत असल्याचं इथले शेतकरी सांगतात. पिकाची वाढ बरोबर होत नाही असं देखील ते म्हणतात. ऊस जर लावला तर तो पोसत नाही बरोबर, ज्वारी जर टाकली, कांदा जर टाकला किंवा या सगळ्या पिकांना नीट वाढ होत नाही, त्याची मर होत आहे. त्यानंतर त्यांनी ऊसाच्या पानावरील राख दाखवल्याची प्रकरणं समोर आली. परळीतल्या विद्युत केंद्राच्या परिसरातील ओढ्यातून राखयुक्त पाणी येत असल्याचं स्पष्ट दिसतं. जनावरांना ते पाणी प्यावं लागतं आणि त्यामुळे त्यांच्याही आरोग्यावर परिणाम होत असल्याचं दिसून येतं. परिसरातल्या गावांमधील तरुणांना औष्णिक केंद्रामुळे रोजगार मिळालाय, पण राखेच्या प्रदूषणाने कुटुंबियांचे मात्र हाल झाले आणि असं त्याच तरुणांचं म्हणणं आहे. दादाहरी वडगावच्या ग्रामस्थांनी राखेमुळे होणाऱ्या प्रदूषणाच्या विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे. ती सध्या पेंडिंग असल्याचं ग्रामस्थ सांगतात. लोक परळी सोडायला लागलेले आहेत. औष्णिक विद्युत केंद्राच्या परिसरातून रात्रंदिवस राख उपसली जात आहे आणि त्यामुळे परिसरातील 7 ते 8 गावांना प्रदूषणाचा सामना करावा लागत असल्याचं स्थानिक सांगतात. प्रकाश मुरकुटे हे सांगतात की आम्ही रास्ता रोको आंदोलन केलं, आम्हाला न्याय द्या, हे प्रदूषण बंद करा. आमच्या गावच्या पोरांनी 9 दिवस उपोषण केलं पण कुणीही दखल घेतली नाही. उलट इथं ओली राख फेकतात.
परळी ते गंगाखेड रोड असा आहे की महिन्याचे 2-4 ऍक्सिडेंट हे फिक्स या रस्त्यावर होतातच. दादा हरी वडगावमध्ये परतल्यानंतर आम्ही एका दुकानात थांबलो तर दुकानदाराने काचावर साचलेली राख दाखवली. त्यांनी काचावरून हात फिरवला तेव्हा हाताला लागलेली राख स्पष्टपणे दिसत होती. परळीच्या औष्णिक विद्युत केंद्रातून होणारी राखेची बेकायदेशीर वाहतूक आणि प्रदूषणाची समस्या याबाबत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने परळीच्या औष्णिक विद्युत केंद्राला नोटीसही पाठवली. मुंबई हायकोर्टाने जुलै 2024 मध्ये महाजेनको आणि प्रदूषण मंडळाला याविषयी स्पष्ट निर्देशही दिले होते. पण आजही इथली परिस्थिती जैसे थे असल्याचं दिसून येतं. तर मंडळी, राखेच्या व्यवसायातून निर्माण झालेली दहशत आणि आरोग्याच्या समस्या यामुळे अनेक जण परळीतून अंबाजोगाई आणि इतर ठिकाणी स्थलांतर करताना दिसून आल्याचं स्थानिक लोक सांगतात. स्थानिक प्रशासन मात्र राख माफियांवर काहीही बोलायला तयार नाहीये. या सगळ्यांच्या दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीड जिल्ह्यातील माफियांवर कारवाई करण्याचं आश्वासन मात्र देऊन टाकलेलं आहे. फडणवीस म्हणालेले आहेत की बीड जिल्ह्यामध्ये वाळू माफिया तसेच वेगवेगळ्या उद्योगांना त्रास देणारे भूमाफिया देखील असतील, अशा प्रकारचे जे लोक असतील, एक मोहीम अशांच्या विरोधात आपण हाती घेणार आहोत आणि या सर्व लोकांवर संघटित गुन्हेगारीच्या अंतर्गत कारवाई करण्यात येईल. दरम्यान सरकारचं जसं वाळू उपशाबाबत धोरण असतं तसं परळीच्या औष्णिक विद्युत केंद्रातून राख उचलण्याबाबत धोरण असलं पाहिजे. ते नसल्यामुळे आजवर सरकारचा कोट्यावधीचा महसूल बुडाल्याचं स्थानिक अभ्यासक देखील सांगतात. दुसरीकडे संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर चर्चेत आलेली राख माफियांची माफियागिरी आता तरी मावळतीकडे जाईल का अशी आशा परळीची जनता मात्र बाळगून आहे. मंडळी, या सगळ्यांच्या दरम्यान तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या मराठी एक्सप्रेसला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.